नाही. हां, ठीक आहे.
जय मल्हार, जय अहिल्या. सर्व माझ्या भावांना, सर्व माझ्या भगिनींना, सर्व माझ्या मेंढपाळ बांधवांना, सर्वांना मानाचा जय मल्हार. वाजलेले नऊ चव्वेचाळीस. आता आम्ही लोणीकंदपासून शिरूर या रस्त्यामार्गे असंच मग अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नेवासा असं करत करत जालन्याला साधारणतः आम्हाला पोचायला दोन अडीच तीन वाजणार आहेत. कारण की लवकर निघायचं होतं, परंतु काही बांधव देखील बरोबर येणार होते, काही बांधव बरोबर निघणार होते, त्यासाठी तिथं हडपसरमधून मला निघायला उशीर झाला. आता देखील माझ्यासोबत महेश आहे, शंकर धायगुडे, आमचा सत्यवान वारे, बंटी आहे वडकीपासून आलेले, बाकीचे सगळे अजून रामेश्वर बसलाय मागं, असे सगळेजण आम्ही निघालेलो आहे.
जय मल्हार. नाद करते का धनगरांचा? चलो.
बांधवांनो, हे काय आपण कुणाला काहीतरी कुठलं पद मिळणार आहे, कुणाला काहीतरी तिथं जाऊन काहीतरी एखादं कॉन्ट्रॅक्ट मिळणार मिळणार आहे किंवा कुणाला काहीतरी तिथून स्वार्थ साधायचा आहे, ह्या हेतूने नाही. आज शेकडो किलोमीटर लांबून सर्व बांधव, तळागाळातील समाज बांधव आपला आणि सर्व आज इथं माझ्यासोबत असणारे सर्व आपले हे बांधव हे शेकडो किलोमीटर लांबून आज जालन्याला जात आहेत. त्याचं कारण आहे की आपला एक योद्धा त्या ठिकाणी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या कुटुंबाची, स्वतःच्या कसल्याही घरादाराचा विचार न करता, त्या ठिकाणी बायका पोरांचा विचार न करता उपोषणास बसला आहे. उद्या जालन्यामध्ये आजपर्यंत भूषो भूतो ना भविष्यते या सरकारने नाही, ज्यांच्या पिढ्यानपिढ्या कुणी बघितलं नसेल असा पिवळा ज्वालामुखी आपल्याला दाखवायचा आहे. आणि त्यासाठी आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ज्या ज्या ठिकाणावरून शक्य असेल, ज्याला जसं वाहन मिळेल ते वाहन करून सर्वांनी उद्या जालन्याला सकाळी दहा वाजता बरोबर अकराला मोर्चा निघणार आहे, दहाला तिथं पोचायचंय. खरं तर मला आज जाताना बऱ्याच माझ्या बांधवांच्या भेटीगाठी घ्यायच्या होत्या, सर्वांशी चर्चा करायची होती, सर्वांशी संवाद साधायचा होता, परंतु मला निघायला उशीर झाल्यामुळं वाटेत रस्त्यात कुणाला माझ्या बांधवांच्या भेटीगाठी कदाचित होणार नाहीत. परंतु उद्या ज्यावेळेस जालन्याचा मोर्चा होईल, तो मोर्चा झाल्यानंतर येताना मी बीड मार्गे तसंच येणार आहे. सर्व माझ्या बांधवांना भेटीगाठी, सर्व गावामध्ये चौका चौका जिथं पण माझे बांधव असतील त्या सर्वांना भेटून सर्वांना आरक्षणाबाबतीत आपली पुढची दिशा काय असणार आहे, पुढचा प्लॅन काय असणार आहे आणि जो आपल्याला मुंबईला हे पिवळं ज्वालामुखीची धग मुंबईपर्यंत न्यायची आहे, त्यासाठी आपल्याला सर्व बांधवांशी चर्चा करून कशा प्रकारे आपल्याला आपल्या आरक्षणाची अंमलबजावणी या सरकारकडून करूनच घ्यायची, त्यासाठी आपण येताना मी सर्व बांधवांची भेट गाठी भेटी घेत येणार आहे.
बोला बोला.
सर्वांना भेटून सर्वांशी चर्चा करून मग येताना उद्या पुण्याकडे येताना सर्व बांधवांना भेटणार आहे. बरेचसे माझे बांधव आहेत, बरेचसे समाजासाठी झटणारे, आरक्षणाची तळमळ असणारे असे अनेक महाराष्ट्रात, मराठवाड्यात असतील, पश्चिम महाराष्ट्रात असतील, खास करून मराठवाड्यामध्ये मराठवाड्यातून ही खरं तर आरक्षणाची ज्योत पेटलेली आहे आंदोलनाची, आणि पुढं पुढं ही ज्योत एक मोठा वनवा या महाराष्ट्रात ह्या पूर्ण सरकारला, माचखोर सरकारला दिसणार आहे धनगरांचा. आणि पुन्हा पुन्हा सांगतोय, आम्ही तर येतोच आहे, माझ्यासोबत जे पण माझे सहकारी मी तुम्हाला दाखवलं सगळेजण हे हे निस्वार्थीपणाने कसली अपेक्षा न करता या सर्वांना पोरं बाळ आहेत, बायका पोरं आहेत, कुटुंब आहे, सर्वांना उद्योगधंदे आहेत, कोण इकडे रिकामं टेकडे, तरी सुद्धा आपल्या ज्या जातीत मी जन्मलोय त्या जातीसाठी आणि माझ्या खास करून दीपक भाऊसाठी, ज्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आज तिथं दहा दिवस बसलाय, अन्न पाण्याचा एक कण आता त्याच्या पोटात नाही, त्याच्यासाठी उद्या जालन्यामध्ये असा ज्वालामुखी दिसला पाहिजे धनगरांचा की या सरकारच्या खुर्च्या हादरल्या पाहिजेत. लक्षात घ्या, ज्वालामुखी हिथं पण त्याची झळ तिथं पोचली पाहिजे मुंबईत. खुर्च्या हादरल्या पाहिजेत या सगळ्या मंत्रिमंडळातल्या. सर्व आता अनेक नेते येत आहेत, सर्व आपल्या समाजाचे सर्व एकजूट होऊन त्या ठिकाणी उपोषणाच्या स्थळी उद्या पोहोचणार आहेत. परंतु माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, उद्या मोर्चाच्या ठिकाणी जे पण भाषण होईल, कुणाचं काय बोलायचं असेल, आरक्षण सोडून आणि अंमलबजावणी सोडून कुणी जर का कोणाच्या नेत्याच्या पिपाण्या वाजवल्या तर त्या पिपाण्या सुरळ्या करून यांच्या मागून सारा, तो आपला असेल, बाहेरचा असेल, कोणीही असेल, यायचं तर जातीसाठी एक धनगर समाज बांधव म्हणून यायचं. फुकटची तिथं तुमच्या बाप लोकांची पिपाणी वाजवायला समाज मोकळा नाही तुमच्या मागं हिंडायला. त्यामुळे यायचं असेल तर सर्वांनी फक्त धनगर आरक्षणाची अंमलबजावणी कधी करणार आहे आणि त्या बाबतीत सरकारने आतापर्यंत काय काय केले आणि कुठल्या टप्प्यात आहे आता आरक्षणाची अंमलबजावणी, एवढ्यावरच बोलायचं. जास्त फापड पसार ऐकून घ्यायला आम्हाला वेळ नाही आणि जास्त कुणाचे गोडवे ऐकून घ्यायला पण आम्हाला वेळ नाही. सर्व माझ्या भगिनींना पण माझं आव्हान आहे, सर्वांनी उद्या तिकडं जालना जिल्ह्यातल्या त्या जिथं अंबड तालुका असेल, आजूबाजूचा तालुका असेल, सर्व आजूबाजूच्या जिल्ह्यातील सर्व माझ्या भगिनींनी जास्तीत जास्त शक्य तेवढ्या संख्येने तिकडे या. आपला एक भाऊ बसलाय, त्या भावाची रक्षा करण्यासाठी सर्व भगिनींनी उद्या रस्त्यावर उतरायचे. आणि या सरकारला जे कोण हे तीन तिगाडी बिगाडी काय सरकार असेल, कोणता पक्ष काय, मला पक्षाशी काही देणं घेणं नाही, कोणत्या का पक्षाचा असे ना, उद्या आरक्षण कुणी देईल तो कोणत्याही पक्षाचा असे ना, हा धनगर समाज अख्ख्या महाराष्ट्रात डोक्यावर घेऊन हिंडेल त्या माणसाला. पण तेवढी दानत तर दाखवा. दाखवली उपोषणाला ज्यावेळेस मागच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर बसले होते आपले बांधव, त्यावेळेस थोतांड काय काय कुणी कुणी येऊन कानात गुजबुज केली हे सगळ्यांना माहिती आहे. कशा प्रकारे मुद्दामून उपोषण सोडायला लावलं, त्याच्यात येऊन दलाल भडवेगिरी करणारे दलाल कोण होते हे पण आपल्याला माहिती आहे. म्हणून या दलालांची आता खोट्या खोट्या भूलतापाला बळी पडू नका.
दलालांना दलाली करायला घरात जाऊन करा म्हणाव, तुमच्या मतदारसंघात जाऊन करा म्हणाव, तुमच्या पक्षाकडे जाऊन भडवेगिरी करा. उद्या जर का कुणी तिथं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, मी जरी केला, तर माझं तुम्हाला आव्हान आहे, जागेवरती त्याला खाली खेचा. अजिबात एक शब्द कुणाला काय बोलू, फक्त आरक्षण, काहीच नाही पाहिजे. एस टी आरक्षणाची अंमलबजावणी एवढंच. आणि त्याच्या बाबतीत असेल लावा सर्व तुमचे कोण यंत्रणा असेल, सरकारी पक्षामध्ये कोण नेते असतील त्यांना फोन लावून तिथं आम्हाला लाईव्ह चर्चा करून द्या. कोपऱ्यात नेऊन कानात बोलून किंवा काहीतरी थातूर मातूर तसली कारणं पत्रकारांपुढे देऊन तसला अजिबात ऐकून घेणार पण नाही आम्ही, आणि तेवढा वेळ पण नाही. फालतू चाळे कारण तुमचे बघायला आम्हाला वेळ पण नाही. जे पण काय ते लाईव्ह उद्या येणारे हजारो लाखो आमचे बांधव, सर्व आमच्या भगिनी, सर्वांना ऐकू गेलं पाहिजे तुमची भूमिका काय. पाठिंब्याचं पत्र नकोय, अशी लई पत्र लाखोनी पडलेत वर्षानुवर्ष. पाठिंबा बिटिंबा गेला उडत, त्या पाठिंब्याचं आम्हाला काही देणं घेणं नाही. असे किती आमच्या समोर पंचवीस वर्षात हजारो पाठिंबा देणारे पत्र आहेत. इथं पाठिंबा द्यायचा आणि तिथं बैठकीत पाठिंबा काढून घ्यायचा मागून, हे असे खूप जण बघितलेत आम्ही. उद्या तुमची भूमिका जर का एवढं तुम्हाला जर का अडीच कोटी धनगरांच्या मतदानाची एवढ्या धनगर समाजाबद्दल ज्यांना ज्यांना प्रेम फुटले आणि जे येऊन तिथं जाणून बुजून स्वतःला लय कळवळा लागल्यागत दाखवतायत, असेल हिंमत फेका राजीनामे आणि बोला. धनगर समाजाला जोपर्यंत आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही मला सत्तेतून काय देणं घेणं नाही. जे पण वेगवेगळ्या पक्षाचे आमदार आहेत त्या सर्वांना मी बोलतोय, हिंमत दाखवा तेवढी आणि तेवढी दानत दाखवा. ज्या जातीने भरभरून तुम्हाला वर्षानुवर्ष मतदान केलं, तुम्हाला सत्तेवर बसवलं, तुम्हाला सगळं आमदार खासदार मंत्रिपदापर्यंत नेलं, हे का बोलावं लागतंय? सत्य बोलणं, खरं बोलणं मला आवडतं. बरं बोलून नुसतं टाळ्या आणि शिट्ट्या हे असलं आम्हाला कधी जमत पण नाही. जे काय ते खरं बोलायचं. मी चुकलो माझ्या बाबतीत पण बोला, तुम्ही चुकताय आम्ही तुमच्या बरोबर येणार नाही. ही स्वतःची एक मनातून एक तशी धारणा करून घ्या, नाही तर उगाच कोण काही बोललं तर टाळ्यान शिट्ट्यान टाळ्यान शिट्ट्या वर्षानुवर्ष हेच करत आलोय आपण. टाळ्या वाजून आपल्या हाताची बोटं लागली थरथरायला आणि शिट्ट्या वाजून तोंड लागले दुखायला, तरी अजून आरक्षणाची अंमलबजावणी यायचे. दीपक भाऊंसारखे हजारो लाखो लोक बसतील उद्या उपोषणाला आणि पिढ्यानपिढ्या बर्बाद होतील. ज्या माणूस धनगर समाजाचा आरक्षणासाठी दहा दिवस बसलाय अन्न पाण्याविना, त्या माणसाची साधी विचारपूस करायला जिल्ह्याचा पालकमंत्री न यावं. रावसाहेब दानवे आलते, काय बोलले? धनगर समाजाचा एसटीत समाविष्ट करण्यासाठी. समाविष्ट, आता कुठल्या शहाण्याने सांगितलं समाविष्ट? आम्ही बोंब बोलतोय वर्षानुवर्ष अंमलबजावणी करा, अंमलबजावणी करा. हे समाविष्ट म्हणजे जाणून बुजून असे फाटे फोडायचे, पण कटकारस्थान रचणारे काही किडे वळवळतात येऊन तिथं, तर त्यांच्यापासून सुद्धा जागेवर त्यांना तिथं सांगा, आरक्षणाची अंमलबजावणी बोला, समाविष्ट नाही. कुठल्याच शहाण्याने आम्ही आजपर्यंत बोललेलो नाही की आमचा समाविष्ट करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात कधीच आम्हाला एस टी आरक्षणाची सुविधा दिलेल्या आहेत घटनेत. त्या महामानवानी त्याची अंमलबजावणी हे धनगरद्वेषी सरकार करत नाहीये. जे अगोदर सत्तेत होते आता विरोधीत आहेत आणि जे पहिले विरोधात होते ते आता सत्तेत आहेत. ते सुद्धा सगळेच सगळे एकाच माळेचे मणी आहेत. त्यामुळे आता उद्या फक्त धनगर आरक्षण, एकच मिशन धनगर आरक्षण, बाकी फापड पासारा कोणाचं ऐकायचं नाही. आणि तेवढी हिंमत ठेवा. चुकीचं जो बोलत असेल ना जाग्यावर खाली बसवा, जाग्यावर. अजिबात पुढचं बोलू नको म्हणायचं, फक्त आरक्षणाचं बोल. आता आम्ही निघालेलो आहे. साधारण माझ्याबरोबर अनेक मागं देखील गाड्या आहेत. जो जो जसं जसं ज्याला जसं सोयीस्कर जसं जमते त्या रस्त्याने येत आहेत तिथं जालन्यात अडीच तीन वाजता पहाटे आम्ही पोचू. उद्या मात्र तिथं धनगरांचा ज्वालामुखीच दिसला पाहिजे, असा धगधगता ज्वालामुखी दिसला पाहिजे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सरकार थरथर थरथर उडलं पाहिजे. एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय. मिळूयात उद्या अकरा वाजता जालना येथे. जय मल्हार, जय अहिल्या.